Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
आमदार निधीतील दिव्यांग निधीचे वाटप विविध उपक्रम, कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्याची उरण दिव्यांग सामाजिक संस्थेची मागणी. 30 लाख रुपये दिव्यांग निधी. दिव्यांग निधीच्या उपक्रम, कार्यक्रमाच्या प्रतीक्षेत दिव्यांग बांधव. आमदार महेश बालदी यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद. दिव्यांग निधी अभावी दिव्यांग बांधवांचे अनेक समस्या प्रलंबित आहेत. त्या समस्या सोडवण्यासाठी दिव्यांग बांधवांना आमदार निधीतील दिव्यांग निधीची अत्यंत आवश्यकता आहे. 2023 ते 24 चा आमदार निधीतील दिव्यांग निधी 30 लाख रुपये विविध उपक्रम, कार्यक्रमांसाठी मिळाले नसल्याने दिव्यांग बांधवांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. ज्यामुळे त्रस्त झालेल्या उरण दिव्यांग सामाजिक संस्थेच्या पदाधिकारी सदस्यांनी विद्यमान आमदार महेश बालदी यांची भेट घेऊन दिव्यांग निधी विविध उपक्रम, कार्यक्रमाच्या स्वरूपात त्वरित मिळावे यासाठी त्यांना निवेदन दिले. सदर दिव्यांग बांधवांनी आपल्या समस्या आमदारांसमोर मांडली. यावर दिव्यांग बांधवांच्या समस्या समजावून घेत 2 महिन्यांच्या आत आचारसंहिता लागायच्या अगोदर दिव्यांग निधी आणण्याचे व विविध उपक्रम, कार्यक्रमाच्या माध्यमातून वस्तू तसेच साहित्य स्वरूपात ती वितरित करण्याचे आश्वासन आमदार महेश बालदी यांनी दिव्यांग बांधवांना दिले आहे. यावेळी आई फाउंडेशनचे संस्थापक व उरण दिव्यांग सामाजिक संस्थेचे सदस्य संदेश राजगुरू, उरण दिव्यांग सामाजिक संस्थेचे सेक्रेटरी उमेश पाटील, योगेश पाटील, मिल्टन मिरंडा, हर्षदा घरत, अस्मिता म्हात्रे, राजश्री घरत, माधुरी पाटील, ओम ठाकूर, गणेश पाटील व इतर दिव्यांग हजर होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.